नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझ्या एका स्वलिखित लेखाचे वाचन आपणापुढे करणार आहे. लेखाचे शीर्षक आहे, चला जाऊया बनेरघट्टा राष्ट्रीय उद्यानात. बेंगलोरपासून साधारणपणे पंचवीस किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य असे पर्यटन ठिकाण आहे. जोडून सुट्टी आली की हा परिसर पर्यटकांनी फुललेला असतो. विशेषतः शनिवार आणि रविवार येथे पर्यटकांची वर्दळ असते. मनमुराद आनंद लुटण्यासाठी येथे मोठ्या संख्येने पर्यटक येतात. पिकनिक स्पॉट म्हणून हा परिसर विकसित झालेला आहे. रेडियंट रिसॉर्ट येथे मुक्कामासाठी प्रसिद्ध आहे. तेथे पोहण्याचा तलाव देखील आहे. Badminton, volleyball, carrom, table tennis यासारखे खेळ खेळण्याची सोय आहे. थंडीचे दिवस असल्याने शेकोटीभोवती बसण्याचा आनंद देखील लुटता येतो. तेथून जवळच बनेरघट्टा नावाचे राष्ट्रीय उद्यान आहे. ऑनलाईन तिकीट व्यवस्था उपलब्ध असल्याने तेथे तासनतास रांगेत उभे राहावे लागत नाही. येथील प्राणी पक्षी संग्रहालयात विविध प्रकारचे प्राणी पक्षी, सरपटणारे प्राणी पाहता येतात. जंगल सफारीची येथे सोय आहे. त्यासाठी ओपन जीप, वातानुकूलित व साध्या बस देखील उपलब्ध असतात. ज्यांना जंगल सफारीची भीती वाटते ते पूर्ण बंदिस्त असलेल्या वातानुकूलित गाडीतून प्रवास करणे पसंत करतात. ज्यांना प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असतो ते बिगर वातानुकूलित गाडीतून जातात. बसमधून सुरुवातीला शाकाहारी प्राणी विभागाकडे नेले जाते. तेथे जिराफ, नीलगाय, विविध प्रकारचे हरिण, काळवीट, हत्ती, अस्वल आदी प्राणी पाहता येतात. बसमधून सुरुवातीला गेल्यानंतर आपणाला सर्व प्रकारचे प्राणी पाहिल्यानंतर कमालीचे औत्सुक्य वाटते. त्यानंतर मांसाहारी प्राण्यांच्या विभागात आपणास जाता येते. प्रत्येक विभागात कमालीचे संरक्षण असते. बॉर्डरसारखी येथे सुरक्षा व्यवस्था आहे. प्रत्येक ठिकाणी संरक्षणात्मक दरवाजे आहेत. एक गाडी आली की दरवाजा उघडला जातो, गाडी आत घेतली जाते, नंतर तो दरवाजा बंद केला जातो. गाडी पुढे जाण्यासाठी दुसरा दरवाजा उघडला जातो. येथे बिबट्या, पांढरा वाघ, सिंह, सिंहीण अगदी मोकाट फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. हे प्राणी अगदी आपल्या बसजवळ येतात. हे सगळे प्राणी पाहिल्यावर आपण फुलपाखराची बाग पाहण्यासाठी जाऊ शकतो. येथे विविध प्रकारची रंगीबेरंगी फुलपाखरे आपल्या दृष्टीस पडतात. फुलपाखरांची निर्मिती कशी होते हे येथे समजावून घेता येते. फुलपाखराच्या प्रत्येक निर्मिती अवस्थेची प्रतिकृती येथे पाहता येते. स्वच्छता तर येथील नावाजण्यासारखी आहे. अपंग व्यक्तीसाठी व्हीलचेअर सुविधा देखील आहे. खाद्य संस्कृतीसाठी रेस्टॉरंट उपलब्ध आहेत. खवय्याचा आनंद त्यामुळे द्विगुणित होतो. मॅजेस्टिक बस स्टेशनपासून ये जा करण्यासाठी बस देखील आहे. आपण स्वतंत्र कॅब करून देखील जाऊ शकतो. प्राणी संग्रहालय, सफारी आणि फुलपाखरू बगीचा यासाठी प्रतिव्यक्ती चारशे पन्नास रुपये तिकीट आहे. कॅबने जायचे झाल्यास साधारणपणे सातशे ते आठशे रुपये मोजावे लागतात. दोन दिवसासाठी हा उत्तम प्रकारचा पिकनिक स्पॉट आहे. मित्रांनो, या पिकनिक स्पॉटला आपण देखील अवश्य भेट द्या आणि निसर्गाचा मनमुराद आनंद लुटा. धन्यवाद.